ज्योतिषशास्त्रानुसार खडीसाखरेचा केला जाणारा एक साधा सोपा सरळ उपाय जो तुमच्या करिअरच्या मोठ्यात मोठ्या समस्या सोडवू शकतो. ऐकून आश्चर्य वाटलं का? चला याबद्दल सविस्तर जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, असं अनेकदा होतं की खूप कष्ट करून, मेहनत करून, प्रामाणिक प्रयत्न करूनही आपल्याला करिअरमध्ये ते स्थान मिळत नाही जे मिळवणं आपला हक्क असतो किंवा ज्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. आणि मग अशा वेळी आपण हताश होतो आणि निराश होतो. पण हताश व्हायचं कारण नाही आणि निराश व्हायचं तर मुळीच नाही, कारण की आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला एक छोटासा ज्योतिषशास्त्रीय उपाय सांगणार आहोत जो तुम्ही पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने केला तर नक्कीच तुम्हाला त्याचं चांगलं फळ मिळेल. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्हाला करिअरमध्ये उच्च पद मिळवायचं असेल किंवा करिअरमध्ये सक्सेस हवा असेल तर तुमचा सूर्य बलवान हवा आणि म्हणूनच सूर्यदेवांना प्रसन्न करण्यासाठीच तुम्हाला प्रयत्न करायचे आहेत. यासाठी काय करायचं आहे तर एका कलशामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचंय, त्यात खडीसाखरेचे काही दाणे टाकायचे. आता हे पाणी सकाळी लवकर उठून अर्थात सूर्योदयाच्या वेळी सूर्यनारायणाला अर्पण करायचं आहे. याला अर्घ्य देणं असं सुद्धा म्हणतात. या उपायाचा अवलंब केल्याने सूर्यदेव लवकर प्रसन्न होतात आणि त्यामुळे ग्रहदोष दूर होतो. त्याचबरोबर करिअरमध्ये गाडी सुसाट धावू लागते. नोकरी संबंधी काही समस्या असतील तर त्याही सुटतात असं म्हटलं जातं. आता बघूया की व्यवसायासाठी हे उपाय फायदेशीर ठरतात का? जर एखाद्याला व्यवसायात अडथळे येत असतील आणि तोटा होत असेल तर त्यावर सुद्धा तो खडीसाखरेचा उपाय करू शकतो. अशा व्यक्तींनी एवढंच करायचंय की साखरेच्या पाण्याचं द्रावण नियमित प्यायचं आहे. तांब्याचं भांडं घेऊन त्यात थोडी साखर टाकून ठेवायची आणि हे रात्रभर पाणी तसंच ठेवायचं. सकाळी पूजा केल्यानंतर हे पाणी प्यायचं आहे. जर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडत असाल किंवा शुभकार्यासाठी जात असाल तेव्हा सुद्धा असं पाणी तुम्ही नक्की प्या. आणि हो, हे पाणी आरोग्यासाठी सुद्धा लाभदायक आहे, त्यामुळे तुमचं नशीब आणि आरोग्य दोन्ही चांगलं राहील. असं म्हटलं जातं की जर घरात पितृदोष असेल तर त्यामुळे सगळ्यात मोठी समस्या भेडसावते ती आर्थिक असते. आर्थिक तर असतेच, त्याबरोबर शारीरिक सुद्धा असते. पितृदोषामुळे घरातील सदस्यांमध्ये मतभेद सुद्धा होतात. साखरेशी संबंधित उपाय यासाठी उपयोगी ठरू शकतो. हा उपाय करण्यासाठी कणिक मळा आणि साखर घालून ती कणिक मळा आणि नंतर ती कणिक कावळ्यांना खाऊ घाला. असं केल्यामुळे व्यक्तीला पितृदोषाचा त्रास होत नाही आणि त्याचबरोबर पितृदोषातून मुक्ती झाल्यामुळे प्रगतीच्या मार्गातले अडथळे हे दूर होतात. फक्त हा उपाय तुम्हाला अनेक दिवस करावा लागेल. आता थोडं थांबा. तुमच्यापैकी अनेक जणांच्या मनात हा विचार येईल की नुसत्या खडीसाखरेच्या उपायाने हे सगळं कसं घडू शकतं? तर मित्रांनो, प्रयत्न तर तुम्हाला करायचे आहेत, कष्टही करायचे आहेत. मी सुरुवातीलाच म्हटलं तसं, जेव्हा तुम्ही प्रयत्न करून हतबल होता, कष्ट करून हतबल होता, तेव्हाच तुम्हाला ज्योतिषशास्त्र मदत करतं. आणि ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक पदार्थावर कुठल्या ना कुठल्या तरी ग्रहाचा परिणाम असतो.
आणि म्हणूनच अशा प्रकारचे छोटे छोटे उपाय सांगितले जातात. आता हे उपाय जर तुम्ही श्रद्धेने केलेत, नियमित केलेत तर नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला अनुभव येईल.
मित्रांनो, पैशांच्या समस्येने तुम्ही त्रस्त असाल तर खडीसाखरेचा आणखीन एक उपाय तुम्ही करून बघू शकता.
मंडळी, हा उपाय तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे. रोज जरी हा उपाय केला तरी चालेल, पण शुक्रवारच्या दिवशी याचा परिणाम जास्त होतो. कोणीही हा उपाय करू शकतो. शुक्रवारच्या दिवशी दिवसभरात तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. घरातील जो तांदळाचा डबा आहे त्या डब्यामध्ये तुम्हाला खडीसाखर ठेवायची आहे. प्लास्टिकच्या पिशवीत खडीसाखर ठेवून ती पिशवी तांदळाच्या डब्यात ठेवू शकता किंवा जर तुमच्याकडे एखादी छोटी चांदीची वाटी असेल तर त्यात सुद्धा ही खडीसाखर तुम्ही ठेवू शकता आणि ती वाटी तुम्ही तांदळाच्या डब्यात ठेवू शकता. मंडळी, खडीसाखर ही शुक्रग्रहाशी संबंधित आहे, त्यामुळे तुमच्या कुंडलीत शुक्रग्रह मजबूत होतो आणि शुक्रग्रह मजबूत असेल तर तुमची आर्थिक स्थिती चांगली राहते, उत्तम राहते. तांदळाचा संबंध चंद्रग्रहाशी जोडला जातो, ज्याचा प्रभाव मनुष्याच्या मनावर आणि शरीरावर होतो. आपलं मन शांत असेल तर आपण योग्य निर्णय घेऊ शकतो, त्यामुळे आपली योग्य निर्णय घेण्याची क्षमता सुद्धा वाढते. ज्या क्षेत्रात प्रगती करायची असेल त्या क्षेत्रात तुमचं मन लागेल. काही वेळा असं होतं की आपलं नोकरी व्यवसायात मन लागत नाही, जिथून पैसा येणार असतो तिथे तुमचं मन लागत नाही. त्यावेळी तुम्हाला शुक्रग्रहाच्या पाठबळाची गरज असते. शुक्रग्रह मजबूत असेल तर काही दिवसातच तुम्हाला फरक जाणवेल. घरात पैसा येऊ लागेल आणि कामामध्ये तुमचं मन लागू लागेल. मेहनत तर तुम्हाला करायचीच आहे, पण तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला मिळेल. पैसा घरात आल्याने तुम्हाला घरात सुख, शांती आणि आनंद सुद्धा मिळेल. भांडणं कमी होतील, घरातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम वाढेल. याच शुक्रग्रहाला मजबूत करण्यासाठी असे काही उपाय केले जातात. त्यातलाच आणखीन एक उपाय म्हणजे शुक्रवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला खडीसाखर अर्पण करणे आणि त्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालणे. याचे देखील असेच फायदे पाहायला मिळतात. घरामध्ये सुख, शांती, समाधान, आरोग्य या सगळ्याची प्राप्ती होते. मंडळी, तुमचा ज्योतिषशास्त्रावर विश्वास असेल तर हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघू शकता.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.